वेगवेगळ्या ताणांवरती आपण मेडिटेशन्स निर्माण केलेली आहेत, तयार केलेली आहेत. तर मग ॲज अ स्त्री म्हणून सुद्धा प्राधान्यक्रमाने मी एक उपक्रम निर्मल विसावतर्फा आम्ही सुरू केलेला आहे, तो आहे सतेजा. काय आहे हा उपक्रम? सतेजा नावावरूनच तुम्हाला कळेल, सौंदर्याशी संबंधित असणारी ही मेडिटेशन. आणि त्याची टॅगलाईन काय आहे माहिती आहे का तुम्हाला? Meditative beauty. Meditation मिळणारं सौंदर्य म्हणजे मेडिटेटिव्ह ब्युटी. ही जी काही मेडिटेशन्स आहेत ही बेसिकली तुमचं सौंदर्य आतून खुलवण्याकरता तुम्हाला मदत करणार आहे. त्याची माहिती जर तुम्हाला हवं असेल तर आम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं, आमच्याशी संपर्क साधणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. चला तर मग आपल्या सौंदर्याची वेगळ्या प्रकारे काळजी घेऊया. आतून सौंदर्य खुलवण्याकरता काय करता येईल ह्याचा विचार करूया. धन्यवाद.